बौद्ध परंपरेनुसार बुद्ध ही एक पदवी किंवा अवस्था आहे, जी व्यक्तीला पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यावर मिळते. त्यामुळे इतिहासात अनेक बुद्ध होऊन गेले आहेत असे मानले जाते. बौद्ध धर्माच्या बुद्ध वंश या ग्रंथानुसार गौतम बुद्धांच्या आधी आणि त्यांच्यासह एकूण 28 बुद्ध होऊन गेल्याचा उल्लेख आढळतो. या 28 बुद्धांपैकी शेवटचे 4 बुद्ध अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. ते म्हणजे ककुसंध बुद्ध, कोणागमन बुद्ध, कस्सप बुद्ध आणि गौतम बुद्ध, जे सध्याच्या काळातील बुद्ध आहे. अनेक प्राचीन स्तूपांवर आणि शिलालेखांवर सप्तमानुषी बुद्धांचा उल्लेख येतो. यामध्ये गौतम बुद्धांसह त्यांच्या आधीच्या 6 बुद्धांची नावे घेतली जातात. भविष्यात जे बुद्ध अवतरणार आहेत त्यांना मैत्रेय बुद्ध असे म्हटले जाते. ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहता ज्या महापुरुषाने बौद्ध धर्माची स्थापना केली ते गौतम बुद्ध म्हणजेच सिद्धार्थ गौतम एकच होते. त्यांचा जन्म लुंबिनी येथे झाला आणि त्यांनी गया येथे ज्ञानप्राप्ती केली. आपण ज्यांना बुद्ध म्हणून ओळखतो आणि ज्यांचे विचार आजही जगभर मानले जातात ते गौतम बुद्ध हेच आहेत. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहता बुद्ध हे कुणाचे नाव नसून ती एक अवस्था किंवा पदवी आहे. बुद्ध या शब्दाचा अर्थ होतो ज्याला पूर्ण ज्ञान प्राप्त झाले आहे असा. त्यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या बुद्ध अनेक असू शकतात. जशी डॉक्टर किंवा प्राध्यापक ही एक पदवी आहे जी कोणीही मेहनत करून मिळवू शकतो, तशीच बुद्ध ही एक आध्यात्मिक अवस्था आहे. ज्याने आपल्या तृष्णा म्हणजेच इच्छा आणि अज्ञानावर विजय मिळवला आहे तो बुद्ध होऊ शकतो. धम्मात म्हटले जाते की प्रत्येक मनुष्यामध्ये बुद्ध होण्याची क्षमता आहे, फक्त त्यासाठी त्याने सत्याचा आणि विवेकाचा मार्ग अनुसरला पाहिजे.